तर आज आहे गोपाळकाला आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या एरियामध्ये दहीहंडी बांधली जाते. जास्त नाही, चार पाच थराची असते. ओके, व्यवस्थित व्यवस्थित खाली उतरा, व्यवस्थित खाली उतरा. चला, मोठ्या पोरांचा पहिला अटेम्प्ट सुरू. कायची जे ए, ए, भाई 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 उडाव उडाव उडाव. चल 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 चल. मित्रांनो, जेवण झालं, मस्त आराम केला. आता आपण थोडं जाऊया स्टेशनला, कारण डोंबिवली स्टेशनला फार मोठी हंडी आहे.
एक दोन सरी होऊन गेल्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गोपाळकाला आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या एरियामध्ये दहीहंडी बांधली जाते. जास्त नाही, चार पाच थराची असते. मुश्किलने चारच थर लागतात, कारण जास्त पोरं गोळा नाही होत. काही लोक कामाला असतात, काही नाही, म्हणजे आवडीने करतात ते इथं उपस्थित असतात आणि चार पाच थर आपण लावतो. पण यावर्षी आमचे जे बी टीम आहे, म्हणजे आमचे जे लहान मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत, जे दादांचे पोरं आहेत, ते सगळ्यांनी यावर्षी स्वतः धुरा हातात घेतली आहे, वर्गणी वगैरे जमा केली आणि सगळे तयारी वगैरे करतात. आता पहिले त्यांची दहीहंडी फुटणार, त्यानंतर मोठ्या पोरांची दहीहंडी फुटणार. आज सगळी पोरं कामाला गेलेत, कारण आज सुट्टी नाही आहे कोणालाच. सो बघूया, आपल्याला सपोर्ट करता येईल तेवढं करूया. सगळ्यांचा सगळ्यांची आठवण तर येणारच. तोवर आधी पोरं काय काय करते ते दाखवतो. बाय the way, तुम्ही नाश्ता केला का? मी आज काय केलं माहिती आहे का, मम्मीने रात्री मटकीची भाजी बनवलेली. सो मी थोडी गरम केली आणि मस्त फरसण घेऊन आलो आणि चपातीसोबत खाल्ला. ए मिडल क्लास मिडल क्लास लोकांचा प्रॉब्लेमच आहे. चला, हे आमची सगळी पोरा, सगळ्यांनी मस्त वर्गणी वगैरे गोळा करून, हा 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 वर्गणी ए हा शेठ गोळी ए बाजूला बाजूला ए मी याला जो असा करतोस ना, काय व्हायचं तुमचं? इकडे यांच्या लहान हंडीचं सगळं बनवून झालेलं आहे आणि तिकडे आता मोठ्या हंडीचं का काला बनवून झालेलं आहे. त्याची प्रोसेस झाली, काला बनवला आहे. आता गाणे वगैरे लागतील मस्त. पोरं आता किती जण येतात ते बघूया. हळूहळू सगळे ते येत आहेत. केतनदाकडे गेलतो, तो तर काय नाश्ता करत होता, झाला तो येणार आहे. संदीप दादा वाटतं घरी. बघूया सगळेजण मस्त आज दहीहंडी एन्जॉय करू. कोणता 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 कलर आहे?
Yellow colour.
<laughs> आणि हा हा कोणता आहे?
हम्म
नील.
ओके, तो माहित आहे, तो कळणार.
ऑरेंज.
ए एवढी येडी नाही, सांग जरा, येडी आहे काय? सांग सांग जरा, बोल तिला, तुम्हाला येडी समजतेस?
हा कलर बोल.
बोल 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 काल्या, ए काल्या तिला बोल, तुम्हाला येडी समजतेस?
Yellow colour. श्री आला आला.
ए काल्या
हा आला आला ये ये
काय हा काय हा काय ये ये कसा काल्या ये ये ये
ये.
<laughs> लांब पळते. मित्रांनो आपल्या पोरांची हंडी तर तयार होते, तोवर आपण दादाची इथं जाऊया आपल्या आणि त्यांच्या हंडीचा जरा आनंद घेऊया, कारण त्यांची हंडी बांधलेली असेल मला माहिती आहे. चला, त्यांची हंडी आता तयार आहे, वर सज्ज करतील, नंतर फोडायला सुरुवात करतील. या पोराने तर भरपूर दिवस प्रॅक्टिस केली आहे, हे फोडतील पाच दहा मिनिटातच. बघूया किती वेळ लागतो त्यांना फोडायला. मित्र हो, आपल्याला मिळाला आहे साई सुनील मोरे. तर इकडे तिकडची दहीहंडी अजून बाकी आहे, म्हणजे पूजा वगैरे बाकी आहे आणि त्यांचं अजून सेटअप चालू आहे. तोपर्यंत आपण आपल्या इकडे राऊंड मारूया. हे पाहायला घेऊन आलो, इकडे मागे केसरकर आले. या या या, बांधा बांधा लवकर बांधा. पहिले किती थराची?
पहिले आठ, पहिले दहा, सॉरी दहा, दुसरी आठ आणि तिसरी सातशे लावणार आहे.
किती
सात तिसरे पहिल्या ट्रायला आमचा दहाचा.
खाली आपल्या उभं राहायला लागेल.
मागच्या नऊ ताराचे बघितले ना म्हणे आपले मागच्या नऊ ताराचे होते.
उलटे की खा सरळ.
झोपून झोपून नऊ ताराचे ढेबे आमचा कोण कोण ढेबे.
तयारी झाली, यांची हंडी लागली, यांची हंडी लागली. हे बघा, ही पोरं आले नवीन नवीन सलामी द्यायला येत आहेत. ए ए पूजा पूजा ए ए आरात घाल आरात घाल आरात घाल.
जय साई, ओम साई, जागे वाले की जय, जागे वाले की जय, बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वा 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 वा, खोबरा खातो. ए ए ए ए पाडू नको म्हणजे बस, पाडू नको पाडू नको बस.
हंडी फोडूची काय सलामी द्यायची?
नाही सलामी द्यायची अंडी इकडची पोरं.
सलामी घेऊ आम्ही.
हा सलामी द्या तुम्ही, अंडी फोड.
व्हिडिओ काढा
हा हा पैसे कोण देईल?
पैसा
मी नाही देणार, मी थोडी अंडीचा मालक आहे.
दे.
अरे अंडीचा मालक आहे काय माझ्याकडे पैसे मागतायत? साला हे सौदा महंगा पड जाएगा मेरे को. ए सलामी लावतात, पैसे द्या तुम्ही, मला नाही माहिती. पैसे देणार ना मग फुकटमध्ये सस्त्यामध्ये निपटवला.
काय बोलणं तुझं? हा अशी का बघतेस?
Bye bye.
ए परत कर, परत कर, काल्या परत कर, काल्या परत कर, परत कर, कर कर कर. बेकार रे बाबा काल्या तुमचा. रे सलामी लावा चला चला. हा हा मस्त भाई. पोरं कमी आहेत, पुढे वाढतील. हा हा पहिला थर लागलेला आहे, दुसरा थर सज्ज आणि हा पोहोचला आहे. फक्त सलामी द्यायचे, लक्षात ठेवा. हा ओके ओके ओके, व्यवस्थित व्यवस्थित खाली उतरा, व्यवस्थित खाली उतरा. आरामात आरामात आरामात, घे घे आरामात घे, खांद्यावर ये, खांद्यावर ये, घे घे खांद्यावर ये. हा वा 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 वा, टाळ्या टाळ्या, ए ए टाळ्या टाळ्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. <laughs> ए एक नंबर एक नंबर. टफ फाईट आहे, टफ फाईट आहे पोरांना, टफ फाईट आहे. <laughs> ए दुसरे दुसरे, ए तुम्ही सलामी द्या, तुम्ही सलामी द्या. फन फन फनकवली त्याला. ताजी चल खेळा नाचा. लाव द्या शाकीबला, शाकीब तिथे लावून ठेव. आलो ना. अरे बस काय अरे thank you इकडे आल्याबद्दल. Thank you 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 bye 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 bye. आता कुठे चालले? आमच्या इथं. चला व्यवस्थित खेळा, आरामात खेळा, पडू नका. ओके, हातपाय सांभाळून चला, बाय बाय. एक्का एक्का लावलाय, वा वा. हा चल चल चल, मस्त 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 मस्त, चल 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 व्यवस्थित, बाय. हा चल मस्त मस्त मस्त. अरे टाईट पकडा एकमेकाला, असा काय पकडलाय? पोरं चिडवत. अरे चुकला तुमचा फॉर्मेशन चुकला. नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. चल चल चल, वन साइड वन साइड. ए ए ए काय ना बोलू, इज्जत का सवाल है, उठाव. मस्त मस्त. मी यांना मारेन आता. हा काय नको थांब. हा चल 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 चल, काय बोलू यांना मी. चला मोठ्या पोरांचा पहिला अटेम्प्ट सुरू. कायची जो ए ए भाई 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 भाई, मान इथं राहायची खाली टेकून, हळूहळू.
काळ्याचे दात आत गेले असतील, काळ्याचे दात. चार जण घे खाली.
टेकला डायरेक्ट तो.
पहिला अटेम्प्ट बरोबर झाला आपला. आमचा पहिला अटेम्प्ट बरोबर झालाय, बघू. प्रसाद प्रसाद घ्या, प्रसाद घ्या. अरे फुटली जशी फुटली, घे केला घे, आरामात जा, प्रसाद का. काय आनंद. अंडी गाडा, अंडी गाडा. डेंजर आहे पण. हा काढली हा मग. नो, छोट्या पोरांची आपली दुसरी हंडी लावलेली आहे. पोरां मोठ्या पोरांची अजून अटेम्प्ट चालू आहे, चालू आहेत आणि अं, त्यांची हंडी बांधायला वर आलेलो. इकडे बघू शकतायत आमचे रील स्टार सचिन <laughs> एस के झडकी आर क्यू गुलीगात गुलीगात. <laughs> तो पण घरीच आहे, सुट्टी आहे. तर बघूया हे झालंय. आता यांचं हंडी वगैरे फुटल्यानंतर सचिन बरोबर त्या शूट करायला स्टेशनला पण जायचं आहे आणि हंडीचा जरा ते काय बघूया. स्टेशनला हंडी आहे आपली, अं, डोंबिवलीची मोठी म्हणजे सात आठ थराची हंडी असते, ती बघायला पण जाऊया. आणि त्यानंतर घरी येऊन परत जेवण करून संध्याकाळी आपल्या नाईटला पण जायचं आहे. सो आपल्याला एवढं सगळं काय आज मॅनेज करायचं. जवळजवळ बारा वाजलेत, बघूया. चल चल चल. नाही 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 उचलत, नाही उचलत तो, नाही उचलत, नाही उचलत. ए ए राज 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 तू चढ ना. चढ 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 चल चल चल. अंग्या अंग्या बिंदास बिंदास अंग्या बिंदास. आते आते आते. चल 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 चल. आईच्या गावात कुठली भेंडी.
फुटली रे, सकाळपासून फुटली रे, फुटली फुटली फुटली, finally फुटली, finally फुटली. सर सालाबाद प्रमाणे अंक्या यांनी हंडी फोडलेली आहे. ए ए ए धुवून काढा, धुवून काढा, धुवून काढा, ए धुवून काढा, धुवून काढा, ए धुवून काढा, ए खाली घे, धुवून काढा, ए ए धुवून काढ, धुवून काढ, ए धुवून काढा, धुवून काढा, अरे धुवून काढा, धुवून काढा, अरे धुवून काढा रे, अरे धुवून काढा, अरे अरे घे घे घे, अरे पाय ना उठलं तुमच्याकडे. चांगला धुतला. हे देवा, त्याची भांडी फुटली. बापरे, आता मी कसा घरी आंघोळीला जाऊ शकतो. साई आणि नवनाथ आम्ही निघालो आता स्टेशनला. कृष्णाला पण घ्यायचं होतं पण कृष्णा फोन नाही उचलत आहे, त्यामुळे तो कॅन्सल. तबा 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 सा मूड खराब करतो. ट्रिप्सी आम्ही जातोय, डेअरिंग केली आहे, बघूया कुठपर्यंत आम्ही तुफान घेऊन जाऊ शकतो. कोण? हा अक्षय होईल ना. चला स्टेशनला जाऊया. अरे हंडी इकडे आहे. हा फिरून जायचा, ठीक आहे, तू बोलशील त्याचा बाई, तुझ्या शब्दाला लय मान आहे. मी काय बोलतो, कुठेतरी कॉफी पिऊया का? हा का माहिती आहे का, झोप जाईल ना तर बरं होईल. तेव्हा त्याकडे जरा कॉफी पितो, स्ट्रेस बस्टर हवा आहे आम्हाला, कारण तिघांना झोप आलेली आहे, याला पण, याला पण, मला पण झोप आलेली आहे. कॉफी पिऊया आणि स्टेशनकडे जाऊया. पथक लागलेले आहेत, भरपूर आलेले आहेत. आता कडक सहा थर सात थर बघायचे आपल्याला. चला आपण पोहोचलो स्टेशनला. मंडळ एक एक बाहेर येत आहे. ओहो भाई, व्हॅनिटी आहे म्हणजे कोणतरी, ए व्हॅनिटी आहे कोणतरी, मोठा बिग शॉट आलाय कोणतरी. डान्स चालू आहे भाई, नाचा बिचाचा बोल एकदम. सुंडेला कोकणी वाला आता आडिवलीचा पथक सज्ज होतोय.
नऊ तरुण गोविंदा पथक आडिवली, यानंतर तेजस महिला ग्रुप दत्ता.
जास्त काय ना, पाच सहा थर लावतात, पण त्यासाठी पण दम लागतो.
झाल्यानंतर परफॉर्मन्स.
छत्री बनकर बघायचं आम्हाला प्लीज. आहे कोण आहे? ऋतुजा जुन्नरकर इन डोंबिवली.
कोण आहे कोण आहे?
एक दोन सरी होऊन गेल्या. सुंदर अशी चक्री या ठिकाणी महिलांच्या गोल.
तर मित्रांनो आपण आता इथून निघालोय कारण भरपूरच काही टाइम आपण इथंच होतो.
चला लावून घ्या लवकर, सर लावून घ्या.
चला मी लाईव्ह पण आलोय, बघू शकताय. अरे बापरे, मी स्वतःलाच का दाखवतोय?
मुलींना महिलांना
तर बघू शकताय. अरे आमचा ब्लॉग चालूच आहे सकाळपासून.
प्राधान्य आहे, जर त्या आल्या तर डायरेक्ट त्यांना इथे हंडी उभा करण्याची संधी आहे.
ओके सो मित्रांनो आपण आता इथून घरी जाऊया आणि बघूया. माझ्यासोबत दोन दोन मित्र आहेत माझे, दोघांना कशा प्रकारे कितपत कापता येईल ते आपल्या हातात आहे. चला मित्रांनो आम्ही निघालोय घरी. वाटेत आपल्याला प्रत्येक ठिकाणी दहीहंडीचे पथकं दिसत आहेत. I think ही फोडायला नाही. सलामी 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 सलामी, एवढंच नाही फुटणार. मस्त सूप ढासून आम्ही आता घरी निघालो. ए भाई ए भाई ए सावकाश ए, पाऊस येणार आहे जोरात आणि त्याने सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे. Come on come on come on come on Sai पळव, कमॉन साई पळव. You can do it bro, you can do it bro. पाऊस पडायला लागला. ड्रीप मार, ड्रीप बसेल त्याची, आपल्या दोघांची दातखिळी बसेल त्याचं काय. मार मार ड्रीप मार तू. नको हे पाऊस आला नेपाळ. एक ठिकाणी थांबव. पुढे थांबव, पुढे थांबव, पुढे थांबव, पुढे थांबव. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. उतर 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 उतर. आईला उतर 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 उतर. आमच्या गावात पाऊस आला. आई शपथ.
हां आता ठीक आहे. <laughs> हा पाऊस जाऊन द्या, मग घरी जाऊया आपण. <laughs> बाय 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 बाय, चल बाय बाय बाय. चल संध्याकाळी बिंध्याकाळी काय नसते.
कशाला संध्याकाळी?
चल मित्रांनो, आता आम्ही निघालो घरी. पूर्ण दिवस नाही बंद आहे ना बाबा, पूर्ण दिवस इकडे तिकडे फिरून आता दहीहंडीचं सगळं बघून तर घरी जायचं, थोडा थोडा मोबाईल चार्जिंग करायचा आणि नंतर जेवून कामाला निघायचं, नाईटला जायचं आपल्याला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.